नमस्कार मंडळी, एव्हीपी तुझामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. एव्हीपी तुझा, झाका डोळे झोपा नीट. तर एव्हीपी तुझाच्या गणपती दर्शन सिरीज मध्ये आज आपण आलो आहोत पाटलांच्या घरात. चला तर मग बघूयात पाटलांच्या घरात काय डेकोरेशन आहे ते. तर हा आहे पाटलांचा गणपती.
सुस्वागतम सुस्वागतम.
अरे कोण बोलतंय?
स्वागत आहे तुमचं.
अरे बाप्पा, तुम्ही बोलताय?
होय, मीच सांगणार आहे तुम्हाला पाटलांच्या घरच्या सजावटीबद्दल.
अरे बाप्पा, काय मराठीची शाळाच घेत्या वाटतं सगळ्यांची.
मग काय, महाराष्ट्रात राहायचं म्हटलं की marathi आलीच पाहिजे की.
बरोबर आहे बाप्पा, पण काही जण म्हणतात की राष्ट्रभाषा महत्वाची.
हो, राष्ट्रभाषा महत्वाची आहेच रे, पण जसं पहिले सहा महिने बाळाला फक्त आईचं दूध महत्वाचं असतं ना, तशीच चौथीपर्यंत marathi. कळलं का?
नक्कीच बाप्पा.
अरे, भारताला विविधतेनं नटलेला देश म्हणतात, कारण इथे प्रत्येक राज्याची एक वेगळी संस्कृती आहे, परंपरा आहे. त्या सगळ्या संस्कृती एकरूप होऊन इथं गुण्या गोविंदानं नांदतात.
हो, म्हणूनच तर आपला भारत महान होतो.
हम्म आणि आपली सगळी राज्य ही भाषावार प्रांतरचना याच नियमातून निर्माण झाली आहेत. म्हणूनच मराठीसाठी महाराष्ट्राची निर्मिती झाली एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर. आणि आपल्या शिवाजी महाराजांनी marathi भाषेच्या विकासासाठी सोळाशे चौऱ्याहत्तर सालीच marathi राज्य व्यवहार कोश निर्माण केला होता. मग आपली ही शिवरायांची marathi आपल्याला जपायला नको का?
नक्कीच जपली पाहिजे बाप्पा, पण सध्या समाजात हिंदी विरुद्ध marathi वाद पेटतोय.
त्यांना वाद पेटवायचा आहे त्यांना पेटवू दे, पण मी सगळ्यांना प्रेमाने सांगतो, या marathi मातीनं देशातील प्रत्येक राज्यातील जनतेला प्रेमानं आपल्या कुशीत सामावून घेतलंय, मोठं केलंय. मग इथं राहणाऱ्या लोकांनी ही गोड marathi भाषा प्रेमानं शिकायला काय हरकत आहे?
बरोबर बोलता बाप्पा. माझ्या अमराठी मित्रांनाही मी हेच प्रेमाने सांगत असतो.
हो, प्रेमानेच आणि मनापासून सांगत राहा. उगाचच मनसे हात उचलू नका काय.
हो बाप्पा, प्रेमानेच सांगणार.
दक्षिणेतील काही राज्य हिंदीचा तिटकारा करतात, पण आपली marathi माणसं जमत नसलं तरी आपल्या मोडक्या तोडक्या हिंदीत वो गणपती में आमच्या घरी जेवणे को आ जाओ हा असं प्रेमानं बोलवतातच ना.
हो बाप्पा, आम्ही हिंदी पिक्चर देखील आवडीने बघतो, हिंदी गाणी गुणगुणतो.
अरे आपला marathi माणूस दादासाहेब फाळके हेच भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक आहेत. आपल्या लता दीदींची जशी हिंदी गाणी लोकप्रिय आहेत तशीच मराठीही. म्हणूनच marathi माणसांची आवडती नाट्य संस्कृती, भक्तिगीतं, भावगीतांची संस्कृती देखील जोपासलीच पाहिजे ना.
हो, जोपासलीच पाहिजे.
म्हणूनच आपली अमृतातही पैजा जिंकणारी संत ज्ञानेश्वरांची marathi, आयुष्याचं तत्वज्ञान सांगणारी तुकोबांची marathi आणि पराक्रमाची गाथा गाणारी शिवरायांची marathi, अशी महान marathi भाषा आपण मोठी केली पाहिजे हे ध्यानात असू द्या.
हो बाप्पा, आम्ही आमची marathi भाषा प्रेमानेच बोलू आणि मोठी करू.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. या पाटलांच्या घरात दरवर्षी माझी मूर्ती शाडूच्या मातीपासून घरातच साकारली जाते बरं का. आणि देखावा सुद्धा अगदी पर्यावरणपूरक.
काय सांगता, मूर्ती ते पण घरातच?
होय, त्यामुळे ही बातमी तुझ्या चॅनेलवर नक्की दाखव. आणि पाटलांप्रमाणे घरी बनवणं नाही जमलं तरी सगळ्यांनी प्रत्येक वर्षी शाडूच्या मातीचेच गणपती घ्या आणि पर्यावरणाचं रक्षण करा, कारण निसर्ग देखील आपला देवच आहे.
नक्कीच बाप्पा, आमच्या एव्हीपी तुझा चॅनल मार्फत मी ही बातमी नक्कीच सगळीकडे पोहोचवतो. एव्हीपी तुझा, झाका डोळे, झोपा नीट.
ते झोपायची नाही रे, आता माझी मोदक खायची वेळ झाली आहे. चला मी मोदक खाऊन घेतो.
आणि माझे आशीर्वाद marathi आणि अमराठी सगळ्याच लोकांसोबत आहेत. सगळ्यांनी एकमेकाच्या संस्कृतीचा आदर करून प्रेमाने राहा.
ओके बाप्पा, धन्यवाद. तर मंडळी, पाटलांच्या घरची ही सुंदर सजावट बघून आणि बाप्पाचं मार्गदर्शन घेऊन आपण जाऊया पुढच्या गणपतीला. तोपर्यंत मराठीतच बोला आणि बघत राहा एबीपी तुझा. झाका डोळे, झोपा नीट. बोला गणपती बाप्पा.